नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज सिद्धनाथ यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपनचं मैदान नेवरी येथे संपन्न झालं होतं. या मैदानात एकूण पंचेचाळीस गट पाडले. त्याच्यानंतर मित्रांनो सेमीला सुद्धा काटकीर लढत आज आपल्याला बघायला भेटल्या. अं, नवीन नवीन चेहरे आज आपल्याला फायनलला पात्र मित्रांनो बघायला भेटले. या मैदानात मित्रांनो फायनलचा फेरा आता दहा मिनिटापूर्वी मित्रांनो सुटला आहे. या फायनलच्या फेऱ्याला आपला काटाकीर अशी लढत बघायला भेटली. या लढतीमध्ये मित्रांनो निकाल रेषेवरती लढत झाली ती आदत किंग राजा स्वराज विरुद्ध मित्रांनो गाडी होती ती रायफलची. तर मित्रांनो असं दिसतंय की स्वराज आणि त्याच्यासोबत होता आदत किंग राजा याच गाडीने मित्रांनो एक नंबर केला आहे. परंतु मित्रांनो गाडी सर्वात पुढं होती, परंतु ड्रोनचा निकाल, सुट्टीपासून गाडी फॉल वगैरे झाली आहे का, या सर्व गोष्टी प्रत्येक नंदीच्या बघितल्या जातील. त्याच्यानंतर मित्रांनो निकाल जाहीर होईल. परंतु मित्रांनो स्वराज आणि आदत किंग राजाच पुढे दिसतोय. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि मित्रांनो खरंच स्वराज आणि राजासुद्धा जबरदस्त पाडला आणि रायफलने सुद्धा मित्रांनो जबरदस्त अशी अ, अ, टक्कर दिली आहे. बघूया निकाल कोणाला भेटतोय. भेटूया पुढच्या व्हिडिओ.